हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण खवा तयार करणार आहोत. त्यासाठी आपण अडीच लिटर दूध घेतलेलं आहे कढईमध्ये. कढईत आत्ताच दूध टाकलेलं आहे, उकळी फुटायचीच आहे. हे पहा, मस्तपैकी उकळी फुटलेले आहे आपल्या दुधाला. अशा पद्धतीत आपण हलवत राहायचं. हलवाईसारखा आपल्याला घरीच खवा दुधापासून तयार करता येते. अर्ध्या तासात दूध खवा तयार तयार होतो. पहा, मस्तपैकी आपलं दूध आळत आहे. हे पहा पहिल्यापेक्षा आता हे पहा पहिल्यापेक्षा दूध आता किती घट्ट झालेलं आहे. हे पहा, आपला खवा घट्ट झालेला आहे.
आणखीन एक दोन मिनिट आपण हलवून घेऊ. हे पहा, आपला खवा तयार झालेला आहे. आपण असा कढईला लावून थंड करून घेऊ. असा कढईला लावून थंड झाला की मग काढून घेऊ. मस्तपैकी आपला खवा तयार झालेला आहे. हे पहा, आपला खवा तयार झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही कोण्या गावातून, कोण्या शहरातून पाहता ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ कुठ कुठपर्यंत पोहोचला ते पण, कोण्या गावात पोहोचला ते पण मला सांगा. अशा पद्धतीत दुधापासून घरी तुम्ही खवा तयार करून घ्या. हे अडीच लिटर दुधाचा खवा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.